सातारा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार big boss fame Abhijit Bichukale यांनी सहपत्नीक मतदानाचा अधिकार बजावला. यावेळी निवडणूक आयोगाने निकालाची तारीख पुढे ढकलल्याने त्यांनी संताप व्यक्त केला. त्याचबरोबर पक्षाचे तसेच अपक्ष उमेदवार यांनी आता ब्लँकेट घेऊन स्ट्रॉंग रूमजवळ पहारा द्यावा असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्याचबरोबर माझा विजय होणारच असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
मतदानाचा हक्क बजावला आहे, काय सांगताल?
<clears throat> या ठिकाणी सातारा नगरपालिका निवडणुकीसंदर्भामध्ये नगराध्यक्षपदाचा अपक्ष उमेदवार म्हणून आणि टीव्हीवरचा स्टार म्हणून सर्वांना सांगतो, मतदानाचा हक्क जो आहे तो पहिल्यांदा तुम्ही बजवायला बाहेर या. मी बजावला आहे, तुम्हीही बजवा. टीव्हीचा स्टार म्हणून सांगतोय, लवकर या.
जे आता मत प्रक्रिया झाली आहे, निकाल हा पुढे ढकलला आहे, त्यामुळे अपक्ष उमेदवार असतील त्यांच्यावर अन्याय झाला असं का वाटतं?
नाही, आता जी काही न्यूज तुमच्या माध्यमातून मला आता बोलताना कळाली, या ठिकाणी संपूर्ण पक्षांचे कार्यकर्ते, अपक्षांचे कार्यकर्ते यांना एकच मी सांगेन, जर शासनाचा निर्णय आहे की 20 किंवा 21ला ते मतमोजणी करणार आहेत, तर सगळ्या कार्यकर्त्यांनी, विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी, विरोधकांनी, अपक्षांनी त्यांचे सर्व कार्यकर्ते ठासून तिथं ब्लँकेट्स घेऊन झोपायला ठेवा, जिथे या मतयंत्रणा आहेत, जिथं मतपेट्या ठेवणार आहेत. ॲक्च्युली सरकार आणि निवडणूक आयोगाला मी सांगू इच्छितो की मला जसं कळतं तसं मी निवडणुका लढतोय, पण इतका कालावधी कशासाठी? मग जर हे तुम्हाला करायचंच होतं तर आज मतदान कशाला घेतलं? तुम्ही मतदान 20 तारखेला घ्यायचं आणि 21 तारखेला निकाल करायचा. हे बारक्या बाळांना खेळवल्यासारखं आहे का? ही लोकशाही संपवायचे प्रयत्न आहेत का? ह्याचा विचार तज्ज्ञ आणि सुज्ञ माणसांनी माझ्यासह करावा लागेल. नाहीतर आत्तासुद्धा आदेश द्या आणि मतप्रक्रिया 12 वाजलेत बंद करा, हे मतदान पुनश्च एकदा घ्या, पुन्हा एकदा घ्या. आम्ही प्रचार करणार नाही किंवा काही करू, पण हे गडवागडवीचे धंदे जे चालू आहेत सरकारचे, हे कदापिही ही लोकशाहीमध्ये जनता मान्य करणार नाही. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान जर अबाधित राखायचं असेल तर हे असले धंदे सरकारनं, निवडणूक आयोगानं करू नयेत. ताबडतोब सगळ्या कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो, मग ते कुठल्याही पक्षाचे असू दे, अपक्षांचे असू दे, जिथं आता वोटिंग मशीन ठेवले जातील त्या ठिकाणी सगळ्यांनी, आता थंडी वाढलेली आहे, सगळ्यांनी ब्लँकेट्स घ्या आणि तिथं जाऊन बसा. जास्त आता ह्या दिवशी काय बोलता येत नाही, पण ह्याच्यासाठी माझ्यासारखेच राजकीय नेते पाहिजे सरकार चालवायला.
या निवडणुकीतील अभिजित बिचुकलेंचा एक्झिट पोल काय म्हणतोय?
विनर, विनर, सातारकरांचं प्रेम उफाळून येणार, विनर. आणि हा प्रश्न तुम्ही विचारला म्हणून मी उत्तर देतोय, नाहीतर या दिवशी हे बोलायचं नसतं. तुम्ही विचारलं, आन्सर आहे विनर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.